नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. गोंदिया जिल्ह्यामध्ये काल आलेल्या अवकाळी पावसाचा धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड फटका बसला असून शेतामध्ये उभे असलेले धान पीक व कापूस झालेल्या धान पीक यांचे प्रचंड नुकसान झाले. मळणी केलेला धान देखील कालच्या पावसानं ओला झाला असल्यानं त्याला वाळविण्यासाठी शेतकरी धडपड करत आहे. तर या पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं शासनाकडून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी करत आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझे नाव हेमराज बन्सीलाल शेंडे, सुकडी.
काय सांगाल तुम्ही, धान पीक आता ओला झालाय, याला वाढवण्याला?
ओला झाला आहे ना जी, काल पाऊस आल्यामुळे आमचे फारच नुकसान झालेली आहे.
किती एकरामध्ये लावले होते धान?
नऊ एकर.
अं, आता काय मागणी आहे शेत तुमची? अं,
मागणी म्हणजे आमचं फार नुकसान झालेलं आहे. आम्ही शासनाकडून आम्हाला काही नाही काही भरपाई द्यावी अशी आम्ही इच्छा आहे.
किती?
प्रतिनिधी भरत घासले, D N A Marathi, Gondia.